सगळीच प्रदर्शनं आपण बघितली आहे, कपड्यांची बघितली आहे, ज्वेलरीची बघितली आहे, वेगवेगळी प्रदर्शनं येत असतात, परंतु पर्यावरण पूरक प्रदर्शन, इको एक्झिबिशन ही संकल्पना राबवणं अकोल्यात बरीच चर्चा झाली आहे, तर कसं काय शक्य झालं?
सुरुवात नेहमी छोटीच होते. तर पहिल्यांदा जेव्हा सुरुवात केलं तेव्हाही एक 7-8 स्टॉल्स वगैरे असं करूनच इको एक्झिबिशनची गरज ह्यासाठी भासली की आपण प्लास्टिक, सिंगल यूज प्लास्टिक असो किंवा जे आपल्या घरच्याही गोष्टीत पहा, खूप प्लास्टिक किंवा अशा गोष्टी वापरतोय ज्या बायोडिग्रेडेबल नाहीत. मग त्या साठत राहतात आणि इव्हेंच्युअली ते तुमच्या खाण्यात येत आहे. मायक्रोप्लास्टिकचं प्रमाण वगैरे जर आज तुम्ही पाहिलं तर आपल्या शरीरामध्ये, आपल्या रक्तामध्ये देखील मायक्रोप्लास्टिकचं प्रमाण आता आढळायला लागलं आहे. त्यामुळे कुठेतरी सिरियस प्रत्येकाने व्हायची आता गरज आहे की, आणि आपण जर आता नाही झालोत ना सिरियस, तर येणारी पिढी आपल्याला म्हणजे खूप नावं ठेवणार आहे की तुमच्या हातात असून तुम्ही काही का नाही केलं आहे, काही पावलं का नाही उचललीत तेव्हा. तर प्रत्येकाने आपल्याकडून होईल तेवढा खारीचा वाटा उचलावाच, त्याची गरज तेवढी प्रकर्षाने आहे, म्हणून इको एक्झिबिशन.
हटके संवाद.